नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला पावसाचे वेध लागले आहेत. लवकरच कोणत्याही दिवशी मान्सून आपल्या दारी येऊन ठेपेल. तर अशा पावसाची उत्सुकता किंवा पहिला पाऊस याची आठवणी तर आपल्या सर्वांच्याकडेच सर्वांनाच आहेच.
पाऊस केवढ्या गमती जमती घेऊन येतो ना, म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा तर मिळतोच, किंवा या उन्हाळ्यामुळं सगळ्यांची जी लाही लाही मनाची शरीराची झाली असते त्याच्यावर तर तो शांतता आणतोच, पण निसर्गाचं जे रूप बनतं त्याने जे आपल्याला सुख मिळतं त्याचं अगदी शब्दात वर्णन करणं म्हणजे अवघड.
तर पावसावरती सुधीर मोघे यांनी त्यांच्या आत्मरंग या कविता संग्रहामध्ये एक सुंदर कविता लिहिली आहे. पाऊस. पाऊस चौफ चौफेर आत नि बाहेर, पाऊस चौफेर आत नि बाहेर, पावसाचा ऊर दुभंगला. पाऊस कणात पाऊस क्षणात, पाऊस कणात पाऊस क्षणात, पाऊस मनात ओसंडला. अंधार दाटतो पाऊस वाजतो, अंधार दाटतो पाऊस वाजतो, पाऊस भिजतो काळोखात. पावसाची सुप्त परतीची वाट, पावसाची सुप्त परतीची वाट, झाली पुरी लुप्त पावसात. पाऊस कोसळे चौखूर उधळे, पाऊस कोसळे चौखूर उधळे, घरटे आपले शोधत आहे. त्रिखंडात आज पावसाची गाज, त्रिखंडात आज पावसाची गाज, पावसाचा षड्ज नादत आहे, पावसाचा षड्ज नादत आहे, पाऊस चौफेर आत नि बाहेर.
वा, पाऊस चौफेर आत आणि बाहेर. जेव्हा पाऊस पडतो तो फक्त बाहेर पडत नाही, आपल्या मनातही पाऊस पडायला लागतो आणि आपल्या मनमोराचे पण पिसारे फुलतात.
<laughs> हो, नक्कीच.
तर अशीच एक सुंदर कविता आहे पावसावरती नलेश पाटलांची, त्यांच्या हिरवं भान या कविता संग्रहातली. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला, झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. लाख मोलाच्या ओतल्या भरून भरभरून मोहरा, लाख मोलाच्या ओतल्या भरभरून मोहरा, निळ्या खजिन्यास उभा ओल्या झाडांचा पहारा. त्याच्या भोवताली फेर त्यांनी हिरवा धरला, त्याच्या भोवताली फेर त्यांनी हिरवा धरला, झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला.
काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला. काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला. मेघ उशाला ओढून शांत डोंगर निजला. रानी कालवीत धुके वारा माखत फिरला. रानई कालवीत दुखे वारा माखत फिरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला.
वा
कधी मध्येच ठिणगी काळ्या कपारीत उडे. कधी मध्येच ठिणगी काळ्या कपारीत उडे. जणू दागिना तेजाचा निळ्या ऐरणीत घडे. असा लयीत उजेड कुणी आकाशी कोरला. असा लयीत उजेड कुणी आकाशी कोरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. झाडां झाडांमध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब. झाडांमध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब. आभाळाच्या मालकीचे त्याच्या डोळ्यांमध्ये बिंब. श्वास पानांचा हिरवा पिसा पिसात मुरला. श्वास पानांचा हिरवा पिसा पिसात मुरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. कुठे थांबलेले पाणी कुठे वाहणारी गाणी. कुठे थांबलेले पाणी कुठे वाहणारी गाणी. तुडुंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी. खुलेआम निळाईचा रंग पाण्याने चोरला. खुलेआम निळाईचा रंग पाण्याने चोरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला. सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला. उन्हा पावसाचा ओला साज सृष्टीने ल्यायला. यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला. यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. सारे गुंतले गवत गेले काठास लवत. सारे गुंतले गवत गेले काठास लवत. आली दिवाळी रानात थेंब हसले तेवत. ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला. ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला.
वा, ही किती सुंदर कविता आहे. तरंगाचा निळा चुडा आज
तळ्याने भरला म्हणजे इतक्या सुंदर उपमा आहेत आणि त्या तुमच्या डोळ्यासमोर ते अख्खं सृष्टी सौंदर्य उभारल्याशिवाय राहणारच नाही, इतकं त्यांनी ते सुंदर वर्णन केलंय.
नलेश पाटलांनी निसर्गावरती ज्या सुंदर कविता केल्यात ना, खूप खूप छान.
म्हणजे तुम्ही निसर्गप्रेमी नसाल तर तुम्हाला त्या नि नक्कीच निसर्गाच्या प्रेमात पाडतील आणि आपल्याला जाणीव करून देतील की किती सुंदर आहे हे जग, असं नक्कीच वाटतं. तुम्ही नक्की त्यांच्या कविता हिरवं भान हे जर त्यांचा कविता संग्रह मिळाला तर नक्की वाचा. तर अशा पावसाच्या गोड काही आठवणी, गाणी, प्रसंग असतील तर आम्हाला वेचलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि हो, पावसाळा मस्त मजा करा, पावसाळ्याची मजा घ्या.
लवकरच भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.